नमस्कार मित्रांनो मित्रांनो रेशनकार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, रेशनकार्ड धारकांना जो आनंदाचा शिधा दिला जातो तर तो आनंदाचा शिधा पुन्हा एकदा गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्य शासनाच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. यामध्ये शिधापत्रिका धारकांना रेशन दुकानात या चार वस्तू मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, यावेळेस कोणकोणत्या चार वस्तू मिळणार आहेत आणि कोणत्या दिवशी हा आनंदाचा शिधा रेशन दुकानात वाटप केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, महायुती सरकारच्या वतीने आणि आपल्या अन्न व नागरिक पुरवठा विभागाच्या माध्यमातून यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील शिधापत्रिका धारकांना रेशन दुकानात फक्त शंभर रुपयात आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल रेशन दुकानात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये वाटप केलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, हा आनंदाचा शिधा कोणत्या जिल्ह्यातील शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे ते पहा. छत्रपती संभाजीनगर व औरंगाबाद विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील ए पी एल केसरी शिधापत्रिका धारकांना तसेच शेतकऱ्यांनाही याचा लाभ मिळणार आहे आणि यासाठी पाचशे बासष्ट कोटी रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये रेशन दुकानात रेशनकार्ड धारकांना शंभर रुपयात या चार वस्तू वाटप केल्या जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.